नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना हळदीच्या दरामध्ये काय मिळतोय बाजारभाव हेच आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, सेनगाव बाजारपेठेमध्ये आवक आलेली आहे 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 11,000 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 11,500 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्तीचा दर मिळालेला आहे 13,500 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, सेनगाव बाजारपेठेमध्ये जास्तीत जास्त दर 13,500 रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. पुढील बाजारपेठ आहे मुंबई बाजारपेठ. येथे आवक आलेली आहे 18 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 18,500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर या ठिकाणी मिळालेला आहे 20,750 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 23,000 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगोली बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 1400 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 12,050 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 13,050 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे 14,050 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 156 क्विंटलची. कमीत कमी दर या ठिकाणी मिळालेला आहे 11,600 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 14,800 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे 19,600 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नांदेड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे 155 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 12,895 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे 13,600 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्तीचा दर मिळालेला आहे 13,906 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन महाराष्ट्र राज्यातील बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून येथे तुम्हाला हळद, तूर, सोयाबीन इत्यादी सर्व बाजारभावांची माहिती आवश्यकरित्या मिळत राहील. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.